गप्पा त्या ठिकाणी मारल्या आणि सरकारकडून त्या ठिकाणी GR घेऊन त्या ठिकाणी गेला. आणि त्यालाच उत्तर देण्यासाठी त्याच रणभूमीमध्ये खराखुरा कुणबी, कोकणातला तो गावगाड्यातला कुणबी जो आहे तो या ठिकाणी आज शासनाला जाब विचारायला आलेला आहे की ते कुणबी नाही, आम्ही खरे कुणबी आहोत. आणि म्हणून त्या खोट्या कुणब्याला दिलेला खोटा दाखला तो तुम्ही ताबडतोब रद्द करा. आणि तो जर नाही रद्द झाला तर मग या शासनाला हा कुणबी समाज हा महाराष्ट्रामध्ये फिरूसुद्धा देणार नाही. हा इशारा देण्यासाठी आज गावगाड्यातला कुणबी, कोकणातला कुणबी, दऱ्या खोऱ्यातला कुणबी आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला जाब विचारण्यासाठी आलेला आहे. आणि बऱ्या बोल्यानं हा 2 सप्टेंबरचा GR जर सरकारनं जर रद्द नाही केला तर मग मात्र OBC आणि कुणबी हा महाराष्ट्रातला 60% समाज जो OBC और कुणबी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा. आज कोकणामध्ये कुणबी समाजाचा एकही आमदार नाही, पण आता हा जनसमुदाय एकत्र आलेला आहे आणि त्यामुळं इथून पुढं कोकणामध्ये आता असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, कोण या राज्याची चावी हातात घेणार हे आता कुणबी आणि OBC म्हणून ठरवणार आहेत. आणि म्हणून बऱ्या बोलानं हा GR जो आहे, जुलमी GR जो आहे तो रद्द करा आणि नाहीतर तुम्हाला हा कुणबी समाज जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
आणि आणखीन एक मुद्दा आहे.
तुम्ही म्हणतात की जो जो कुणबी तुमची वार्ता करणार तो सत्तेत राहणार, परंतु सत्तेत तर मात्र कुणबी समाजाचेच नेते आहेत. विजय विजय वडे म्हणजे अर्थात बावनकुळे असतील, ते तुमच्या OBC उपसमितीचे अध्यक्ष आहेत, छगनराव भुजबळ आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, धनंजय मुंडे आहेत, हे सगळे.
दुर्दैवाने कोकणातली गोष्ट वेगळी आहे. कोकणामध्ये अशी परिस्थिती झाली की 1982 साली बॅरिस्टर मुख्यमंत्री अंतुले ज्यावेळेला होते त्यावेळेला त्यांनी श्रीकांत जिचकार आणि त्याचबरोबर आमचे नेते शामरावजी पेजे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निर्माण केली होती आणि त्या समितीने स्पष्ट असा अहवाल दिलेला आहे की हा कोकणातला समाज जो आहे, कुणबी समाज, हा आदिवासीसारखं जीवन जगतो आणि आदिवासीसारखं जीवन जगणारे ह्या मागास समाजाला, आर्थिकदृष्ट्या मागास समाजाला आदिवासीप्रमाणे सवलती मिळाल्या पाहिजेत, घटनेच्या 16(4) आणि 15(4) नुसार सवलती मिळाल्या पाहिजे, हे त्यांनी आग्रही मांडलं होतं. परंतु 82 सालापासून आमचा बेदखल करण्याचा विषय, आमचा सगळा आरक्षणाचा मुद्दा, हे सगळे मुद्दे शासनात घातलेले आहेत आणि प्रचंड चीड कोकणामध्ये आहे. आणि ह्या विषयामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे कुणबी सेना म्हणून. मी कुणबी सेनेचा महाराष्ट्र अध्यक्ष आहे. ह्याच
सर, नेते कुठे आहेत? नेते गायब झालेत का?
कोण?
कुणबी बांधव हे आपल्या मागण्यांबद्दल आग्रही आहेत. कशा पद्धतीनं आज हे आंदोलन आझाद मैदानामध्ये येऊन
2 सप्टेंबर रोजी जो या शासनाने जो GR काढला, की या मराठ्यांना कुणबी बांधवांमधून OBCमध्ये जो घेण्याचा घाट या मराठा समाजाला या शासनाने केलंय, त्याच्या निषेधार्थ आज हा कुणबी बांधव हा या आझाद मैदानावर आलाय. मी या माध्यमातून आपल्याला सांगेन, सरकारने आत्ता शहाणं व्हावं. आज आम्ही शांततापूर्वक हा मोर्चा काढलाय. जर भविष्यात या शासनाने कुणबी बांधवाची दखल घेतली नाही तर भविष्यात ह्याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन अखंड कोकणात नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये, आज ह्या कोकणातले कुणबी बांधव एकत्र आलेत, जर उद्या महाराष्ट्रातले कुणबी बांधव एकत्र आले तर या मराठ्यांना जशी तुम्ही तुमचे स्वतःच्या छाताडावर बसून घेतलेत त्याच पद्धतीत आमच्या छाताडावर बसवायचा जो प्रयत्न करतात ते प्रयत्न तात्काळ यांनी थांबवावे. त्यांना मी आपल्या माध्यमातून एकच इशारा देईन की आता कुठेतरी जे काय मराठ्यांचे लाड पुरवायचा प्रयत्न आपण करता ते थांबावं. तुम्हाला जर कुठे वाटत असेल की हा कुणबी बांधव शांत संयमी शेतकरी, जरूर आम्ही शेतकरी आहोत, कष्टकरी आहोत, पण आता आम्ही शांत राहिलेलो नाही आहे. म्हणून एखाद्या कोणीतरी मुलीने मागणी केली की आम्हाला कुणब्यांमधनं दाखले द्या आणि लगेच ह्या शासनाने त्या पद्धतीत दाखले तयार करून देण्याचा पण सुरुवात केली. त्या दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी अजित पवारांनी कुठेतरी दाखले वाटप केले. आम्हाला असं वाटलं की आमच्या उरावर बसवायचं काम हे शासन स्वतःच्या हाताने करतोय. तुम्हाला तुमच्या काय द्यायचं असेल तर तुमच्या कुणबी प्रॉपर्टी द्या, आमच्यामध्ये आणायचा प्रयत्न करा. उद्या भविष्यात जर या शासनाने हे तात्काळ GR रद्द केलं नाही, दुसऱ्या 58 लाख नोंदी जे कुणबी प्रमाणपत्र दिलंय ते रद्द केलं नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये उग्र असं आंदोलन करू. एवढं जोरात आंदोलन करू की आज नुसता जरांगे उपोषणाच्या धमक्या देत असेल, कुठे रोड जाम करायचे धमक्या देत असेल तर आम्हाला पण सर्व गोष्टी करता येतील. आज तुम्ही बघितलं, स्वतःच्या खर्चाने कुणबी बांधव इथं आलाय, कुणीही कुणाची सोय केली नाही. त्या त्या गावातल्या लोकांनी आपली व्यवस्था आपल्या ग्रामस्थांकडून करून आज इथं आलेले आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला आज एकच सांगतो की आता तुम्ही ह्या मराठ्यांचे, ह्या जरांग्याचे, मराठ्यांपेक्षा ह्या जरांग्याचे लाड आता थांबवा.
परंतु ओबीसी समाजामध्ये दोन गट विभागले गेलेत का? ज्या पद्धतीने छगन भुजबळ हे एक वेगळी भाषा बोलतात, दुसरीकडे हे वडेट्टीवार हे देखील एक वेगळी भाषा बोलताना पाहायला मिळतात. दुसरीकडे तुमचे सहकारी असलेले बबनराव तायवाडे यांची मात्र त्या शासन निर्णयाला मान्यता देण्याच्या संदर्भातली भूमिका आहे. ओबीसी समाज या सगळ्या संदर्भात, शासन निर्णयाच्या संदर्भात विखुरला गेला आहे.